श्री दुर्गादेवी आणि फकीर बाबा यात्रेनिमित्त येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे ढवळपुरी नगरीत हार्दिक स्वागत. यात्रेनिमित्त सोमवार दिनांक अकरा मार्च रोजी सायंकाळी सात वाजता श्री दुर्गादेवी आणि फकीर बाबा कावडी मंडळाची भव्य मिरवणूक. मंगळवार दिनांक बारा मार्च रोजी संध्याकाळी पाच वाजता दुर्गादेवी शेरणी मिरवणूक, तसेच सायंकाळी नऊ ते अकरा या वेळेत भारुडाचा कार्यक्रम संपन्न होईल. बुधवार दिनांक तेरा मार्च रोजी सकाळी नऊ ते अकरा या वेळेत समाज प्रबोधनकार हरिभक्त परायण निवृत्ती महाराज इंदोरीकर यांचे हरिकीर्तन आणि त्यानंतर अनिल शेठ पोखरणा यांच्यातर्फे महाप्रसाद वाटप. तर रात्री नऊ वाजता फकीर बाबा संदल मिरवणूक. गुरुवार दिनांक चौदा मार्च रोजी सायंकाळी कैलासवासी तुकाराम खेडकर सह पांडुरंग मुळे यांचा लोकनाट्य तमाशाचा कार्यक्रम संपन्न होईल. तसेच शुक्रवार दिनांक पंधरा मार्च रोजी संध्याकाळी साडेआठ वाजता स्वरांजली ऑर्केस्ट्रा कार्यक्रम संपन्न होईल. चार दिवस चालणाऱ्या या यात्रा उत्सवास भाविक भक्तांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन ढवळपुरी ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आले आहे.